उन्हाळा हा ऋतू वजन कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट ऋतू आहे, कारण या दिवसामध्ये भूक कमी लागते, सतत पाणी आपल्याला, कारण डिहायड्रेशन होत असतं आणि तिसरं म्हणजे शरीरातून सतत घाम बाहेर पडत असतो, त्यामुळे डिटॉक्सिफिकेशन नॅचरलीच होत असतं. परंतु जर काही चुका केल्या तर मात्र वजन कमी होण्याऐवजी वाढणार. सगळ्यात पहिलं म्हणजे या दिवसांमध्ये बऱ्याच जणांना कंटाळा येतो, आळस येतो, त्यामुळे एक्सरसाइज स्किप केली जाते. तर तसं करू नका. सकाळी लवकर उठा. सकाळी वातावरणामध्ये थंडावा असतो, त्यामुळे वॉकिंग, जॉगिंग किंवा कुठल्याही प्रकारची एक्सरसाइज तुम्ही नक्कीच करू शकता. सेकंड म्हणजे सतत तहान लागते म्हणून बरेच जण फ्रीजमधलं थंड पाणी पितात. सरबत, कोल्ड ड्रिंक ह्याचं प्रमाण खूप जास्त घेतलं जातं, त्यामुळे एक्स्ट्राची शुगर आपल्या शरीरात जाते आणि थंड पदार्थांमुळे देखील मेटाबॉलिझम स्लो होतं, त्यामुळे वजन आपलं वाढत असतं. तर त्याऐवजी तुम्ही माठातलं पाणी प्या. दुपारी लस्सी किंवा थंड आईस्क्रीम घेण्याऐवजी ताक घ्या. लिंबू पाणी देखील विदाऊट शुगर तुम्ही घेऊ शकता. सलाडचं प्रमाण आहारात जास्त ठेवा, ज्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होईल आणि वजन कमी होईल. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे या दिवसांमध्ये बऱ्याच जणांना दुपारची झोप घ्यायची सवय असते, तर दुपारी जर झोप घेतली, त्याला दिवास्वाप आयुर्वेदात म्हटलं जातं, त्यामुळे कफ वाढतो. कफ वाढल्यामुळे मेदधातू वाढतं आणि एक्स्ट्राची चरबी होय. तर दिवसा जर झोपलात तर नक्कीच तुमचं पोटावरची चरबी वाढेल. तर या तीन चुका जर तुम्ही टाळल्या तर नक्कीच या दिवसामध्ये तुमचं वजन कमी होईल. Thank you.